नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब.
जय महाराष्ट्र. पहिलं मी आज बोलणार आहे, मग पुढच्या कार्यक्रमाला निघणार आहे आणि नंतर माझ्या नंतर आत्ताच जाहीर करतो, कारण बाणगुडे सर बोलत होते की ते आभार मानतील. मला आभार नाही, आमच्या शिवसैनिकांना तुमच्याकडून खूप प्रोत्साहन मिळतं, मार्गदर्शन मिळतं आणि दौऱ्यात पण जेव्हा असतो तेव्हा मी आवर्जून त्यांचं भाषण ऐकत असतो, पण आज जरा उलटं करतोय आपण. असो आज हर्षद, तुम्ही सांगितलं की आज थोडी लोकं कमी आहेत. मला वाटतं आपण जेव्हा पहिलंच मला सांगितलं होतं शिवसेना भवनात, तेव्हा आपण सांगितलेलं की साधारण 400-500 आपले जे स्थानिक आहेत लोकं त्यांना आपण बोलवणार आहे, जास्ती मोठी सभा आपण नंतर करू कारण पावसाचे दिवस आहेत, आणि मी सांगितलं इंडोर करा. पण मला वाटतं आपलं सवय थोडी हीच झालेली आहे की आपण सभा बोलवली की तुम्ही एकदम तुडुंब भरून देता पावसासारखी, आणि म्हणून तुम्हाला वाटत असेल थोडी छोटी सभा झाली, पण असं नाही आहे. आज आपण पाहताय की पाऊस जोरात लागलेला आहे, हा रविवार आहे आणि शहरांकडे आमचं थोडं जेव्हा पाऊस असा लागतो आणि थोडे सुट्टीचे दिवस येतात तेव्हा आम्ही सगळे गावाकडे पळत असतो. पण मला हे माहिती आहे की जेव्हा मी दोन्ही वेळ, ए जरा बाबा थोडं दिसू दे ना इकडचे लोक, थोडे अजून व्हा, थोडे अजून व्हा, साईड स्क्रीनच्या तर मागे जाणार तर बॅट्समनसारखं होतं माझं, ठीक आहे बस राहते. जेव्हा मी दोन्ही वेळा पाटण तालुक्यात आलो, दोन आपण सभा घेतल्या, एक जनआशीर्वाद यात्रेत घेतली होती आणि त्यानंतर मला वाटतं ह्या निवडणुकीच्या आधी जेव्हा जे लवाद होतं लबाडांचं, नार्वेकर साहेबांनी जो निकाल दिला होता शिवसेनेच्या विरुद्ध त्याच दिवशी दिला होता, आणि तो जो निकाल त्यांनी दिला होता त्याच्यात आपल्या पक्षाचं नाव घेतलं होतं, चिन्ह घेतलं होतं, सगळा निकाल आपल्या विरोधात दिला होता. तरी देखील तिथे जे जमलेले हजारो पाटणचे लोक होते, स्थानिक तिकडचे रहिवासी होते, त्यांनी जे प्रेम दिलं, त्यांनी जे आशीर्वाद दिला, त्याच आशीर्वादावर मी कुठेही खचलो नाही. ताकद आपली दुप्पट झालेली आहे. दोन्ही त्या सभा मला आठवतात. पहिली सभा तर अशी झाली होती, नितीनजी आणि मी मला वाटतं आपण गाडीतून येत होतो आणि रोड शो तुम्ही सुरू केला होता. मढवी साहेब, हे ऐकण्यासारखं आहे, कारण खूप वेळा असं असतं की एखादा रोड शो आपल्याला दिसला, बाईक्स दिसल्या, 1001 बाईक्स दिसल्या की आपल्याला वाटतं ठीक आहे आता सभा विस्कळीत होणार, एवढे लोक इथे आले तर तिथे किती लोक असतील. आणि मी सतत ह्यांना फोन करत होतो हर्षदजींना, म्हणलो अरे तुम्ही कशाला रोड शो करताय, सभेचं काय, सभेचं काय. ते बोलतात साहेब चिंता करू नका, सभा मोठी आहे. तरी मी थोडं चिडलेलो, मी रागवलेलो, मी हो तुम्ही उगाचचं काहीतरी सांगू नका मला, तुम्ही सभेची वाट नका लावू, मला सभा बघायची आहे, तुम्ही मला उगाच रोड शोमध्ये व्यस्त ठेवू नका. तो रोड शो 0.75 तास चालला, कसं बसं आम्ही सभेच्या ठिकाणी पोचलो आणि समोरून फटाके दिसायला लागले. म्हणजे ठीक आहे, नुसतं फटाके असतील आणि आपल्यासोबत ते लोक असतील. तिथे गेल्यानंतर समोरचा रस्ता तुडुंब भरलेला, डावीकडे उजवीकडे रस्त्यात लोकच लोक, मागे लोक, आणि आमची रोड शोची लोकं पोचायचे बाकी होते. मी कसं बसं त्या स्टेजवर पोचलो, पण एवढी गर्दी, एवढी गर्दी, डी नाही काही नाही, सगळीकडे चारी बाजूला लोकं होती, गच्च्यांमध्ये, खिडक्यांमध्ये. आणि तेच वातावरण ह्या दुसऱ्या सभेत दिसलं आणि तेच वातावरण आत्ता जे मतदान झालेलं आहे त्याच्यातही दिसलेलं आहे आणि पुढच्या निकालात देखील दिसणार आहे. मी आज खास करून आभार मानायला आलो सगळ्याच पाटणच्या आपल्या लोकांचे, कारण आपण प्रेम दाखवलं, महाविकास आघाडीवर प्रेम दाखवलं, उद्धव साहेबांवर, उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीवर विश्वास दाखवलेला आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर विश्वास दाखवलेला आहे आणि जे मतदान झालेलं आहे ते फार बोलकं आहे, येणाऱ्या काळाचे ते चिन्ह आहे. आणि मी तुम्हाला आत्ता सांगतोय, येणारं सरकार हे आपलं आहे आणि तिथून आपला आमदार देखील असणार आहे. तिकीट देण्याचं माझ्या हातात नाही, ते उद्धव साहेबांच्या हातात आहे, म्हणून नाव वगैरे जाहीर करू शकत नाही, पण नक्कीच आपला आमदार तिकडचा हक्काचा आमदार, आणि आपला आमदार म्हणजे आपल्या पक्षाचा तर आहेच, पण तुमचा आमचा सामान्य नागरिकांचा आमदार आपल्याला विधान भवनात पाठवायचा आहे. ज्याला मस्ती नसेल, ज्याला माज नसेल, खोटं बोलण्याची सवय नसेल आणि जो नम्रपणे सर्वांसमोर झुकेल आणि काम करेल असा आमदार आपल्याला पुन्हा एकदा तिथे पाठवायचा आहे. आज आपण पाहतो देशात जे परिवर्तन झालेलं आहे, आपल्याला कदाचित वाटत असेल त्यावेळी मी सगळीकडे बोलायचो, मी बोलायचो, संजय राऊत साहेब बोलायचे, नितीन सर बोलायचे, सगळेच बोलायचे, आम्ही सगळेच बोलायचो त्यावेळी की परिवर्तन घडणार ह्या देशामध्ये, बदल आपण घडवणार आणि आपण बदल घडवणारे लोक आहोत. आपला हा देश कधी हुकुमशाही पाळत नाही, हुकुमशहाला कधी डोक्यावर बसवत नाही. आणि ह्या गेल्या निवडणुकीत लोकसभा 2024च्या निवडणुकीत आपण दाखवलं होतं, कितीही कोणी आपल्या डोक्यावर बसवायचा प्रयत्न केला तरी आपण त्यांना डोक्यावर बसू देत नाही. हा भारत देश आहे, इथे तानाशाही चालत नाही, संविधान विरोधी लोक चालत नाहीत. त्यावेळी अनेक माझे मित्र सांगायचे, जेव्हा एक्झिट पोल पण आले तेव्हा पण माझे मित्र मला सांगत होते, अरे आदित्य तू काय बोलतोयस, 350 तर एक्झिट पोलमध्ये दाखवतात, 400 एक्झिट पोलमध्ये दाखवतात, तू राजकारणात असशील पण तुला कळतं का तू काय बोलतोयस? आणि मी सगळ्यांना सांगायचो की भाजप हा पक्ष 220 ते 240च्या पुढे जात नाही. ज्या दिवशी निकाल आले मला अनेक मित्रांचे फोन आले की अरे तुझं काय वेगळं सेटिंग होतं का तिथे? मी बोललो मी ज्योतिषी नाही आहे, मी कोणाचा चेहरा काही वाचू शकत नाही.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.